राज्यातील सर्वात मोठा मिरची उत्पादक जिल्हा म्हणून NANDURBAR जिल्ह्याची ओळख आहे. परंतु यावर्षी मिरची पिकावर सततच्या पावसानं आणि ढगाळ वातावरणानं मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जवळपास तीनशे पन्नास ते चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी उखडून फेकली आहे. NANDURBAR जिल्ह्यात जवळपास सात हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर मिरचीची लागवड केली जाते. मिरची पिकावर मोठ्या प्रमाणात विषाणूजन्य घुबडं आणि अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं जवळपास चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची ही शेतकऱ्यांनी काढून फेकली आहे. तसेच हा प्रादुर्भाव वाढत असल्यानं आतापर्यंत दोन हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. त्याचा परिणाम उत्पादनावर देखील होताना दिसून येत असून मिरचीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. बाजारात मिरचीला सध्या चाळीस रुपये प्रति किलोचा दर मिळत असला तरी देखील येणाऱ्या काळात हा दर अजूनच वाढेल. तर रोजच्या जेवणात महत्त्वाचा घटक असलेल्या चटणीच्या दरात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. एकंदरीत मिरचीचं प्रमाण घटल्यानं सर्वसामान्यांना याचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे.
हॅलो, माझं नाव राजेंद्र भाईदास माळी, शहादा तालुक्यामध्ये आंध्रातला राहतो मी. तीन एकर मिरचीचे क्षेत्र आहे आपलं. ते त्याच्यामध्ये तीन एकरामध्ये पूर्ण व्हायरस पडून गेलेला आहे. ते आळी वगैरे पण जास्त पडलेले आहे. त्याला तीन एकरामध्ये अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च झालेला आहे माझ्या. तर संपूर्ण प्लॉट बसलेला आहे. तर कमसे कम आठ दहा लाख रुपये एवढी उत्पन्न यायचे होतं, पण आता झिरो मायनसमध्ये मध्ये आहे. तर आता ज म्हणजे जास्तच खराब झालेली आहे. तर शासनाने ते भरपाई द्यावी भाऊ. विमामध्ये पण बसत नाही ते त्याच्या, पण द्यावी ही अपेक्षा आहे भाऊ. कारण खर्च पण माग पण औषधी मारलेली आहे मी, दहा दहा पंधरा पंधरा हजारची औषधी मारून पण काही उपयोग झालेला नाही आणि खर्च पण भरपूर लागलेला आहे. अडीच तीन लाख रुपये खर्च झालेला आहे. तर याच्यामध्ये भरपाई सरकारने द्यायला पाहिजे आपल्याला. तर त्याला विमा पण नाही आहे. ते शेतकरी आम्ही जगू कशावरती? हां, कपाशी झाली असते ते थोडेफार आले असते, पण मिरचीमुळे सगळं टोटल लॉस झाला. त्याच्यावर सरकारने काहीतरी खर्च द्यायला पाहिजे की हे पीक नंतर पुढचे पीक तरी लागू, त्याच्यामध्ये तर थोडंफार खर्च निघेल बुवा, एवढीच अपेक्षा आहे.